सकल तीर्थाचे निधुरे आ जे का मातानी पितरे तया सेवेसी किर शरीरे लोन किजे. जगतामध्ये सर्वात जर श्रेष्ठ काय असेल, कोण असतील तर ते आपले आईन वडील आहे. म्हणून दादा जाता जाता एकच सांगून जाईन, अरे ज्या आईवडिलांनी आपल्या हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, तळहाताचा पाळणा केला, रात्रीचा दिवस केला आणि तुम्हा आम्हाला अगदी चांगल्या पद्धतीनं त्यांच्या ऐपतीनुसार चांगलं सांभाळले गाड्या, चांगलं सांभाळले ना. कुठल्याच आईबापाने आपल्या लेकरांना कधी टाकून दिलं नाही. ऐका, कुठले आईबाप कितीही गरीब असू द्या, स्वतः अर्धपोटी राहतील पण आपल्या पोरांना जीव घातल्याशिवाय राहणार नाही, कष्ट करतील. गरिबीच्या दिवसामध्ये ऐका, मामांच्या काळामध्ये खायला नसायचं, दुष्काळ पडायचा. ऐका रे दादा हो, तुमच्या पोटासाठी तुमच्या बापानं जमनी घाण ठेवल्या रे, जमनी घाण ठेवल्या. आईनं तुमच्या पोटासाठी शेजारच्या वाड्यात जाऊन दोन भांडी करावी दादा. त्या आईबापांना अंत समायाच्या वेळेला अंतर देत जाऊ नका गड्या. नाहीत लय पैसे लागत आईबाप सांभाळायला. कुत्र्या मांजराला जेवढा खर्च येतो तेवढा जीवनामध्ये आईबाप सांभाळायला खर्च येत नाही. म्हणून त्यांना काही आणूही नका, त्यांना काही देऊही नका. द्यायचंय ते आपल्या तिला सगळं द्या. 15 दिवस भाऊ सुद्धा पायाला पाय नाही त्याच्या. सांगा बरं, माझ्या आईने म्हणलंय, हे बाबा मला बी खातं उघडून दे ना, मला बी पैसे येतील, म्हणले का कधी? हा, काही मागत नाही हो तुमच्याकडं, नाहीत काय आईबाप मागत. फक्त येता जाता आईबापांना प्रेमानं बोला गाड्या, काहीच नका करू. हे हे कधीतरी बापाच्या गळ्याला मिठी मारून बिलगून विचारा ना, बाबा बरं आहेत का तुम्ही? किती मोठा जीव होईल हो त्या बापाचा. पण आज परिस्थिती अशी बाबा, बाप घरात असला तर लेक घरात नसतो, लेक घरात असला तर बाप घरात नसतो. त्याला तरी काय म्हणायचे? घरातली ही परिस्थिती, तर अड्ड्यावर सुद्धा तीच परिस्थिती. अड्ड्यावर बाप हाय तोवर लेकाला जाता येत नाही, लेक हाय तोवर बापाला जाता येत नाही.
ही वस्तुस्थिती. पण नका गड्या, कसलाही असू द्या तुमचा बाप, पेताडा असेल, खाताडा असेल, दरिद्री असेल, तुमच्यावर रागवत असेल, कधी मारलंही असेल तुम्हाला, अरे पण ते तुमच्या हितासाठी त्याने आपल्या देहाची काढ केली रे. आयुष्याचे आयुष्य त्यांनी घालवलेत, जमिनी घाण ठेवून सुद्धा तुम्हाला सांभाळले. त्या आईबापाला विसरू नका. एवढीच जाता जाता माझी मागणी तुमच्याकडे, ती मला दान करून जा.